नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
अहिल्यानगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या गोवंशीय जनावरांची सुटका करत स्थानिक गुन्हे शाखेने 33 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून 5 आरोपींपैकी 3 आरोपींना अटक केली आहे. 26 जिवंत गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली. यामध्ये एक ट्रकसह एकूण 33 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलीस पथकाने जप्त केला. तिघा जणांना गजाआड करण्यात आला तर दोघे फरार झालेत. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना घोडेगाव तालुका नेवासा परिसरात गोवंशीय जनावरं बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथकं तयार करून शेख वस्ती तालुका नेवासा येथे सापळा रचण्यात आला. तपासणी दरम्यान ट्रकमध्ये जनावरं भरताना वरील आरोपींना रंगेहात पकडण्यात आलं, तर काही जण पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेले. मात्र 3 आरोपींना अटक करण्यात आली. अटक आरोपींची नावं: 1 फिरोज रशीद शेख वयवर्ष 36 राहणार घोडेगाव, 2 लाला उर्फ आफताब शेख वयवर्ष 28 राहणार सदर, 3 शुभम बाबासाहेब पुंड वयवर्ष 25 राहणार माळी चिंचोर सर्व जिल्हा अहिल्यानगर, तर 1 भारत भाऊसाहेब शहाराव राहणार फत्तेपूर, 2 जुनेद शेख राहणार मुंगी हे पसार झाले. यामध्ये जप्त मुद्देमाल 26 गोवंशीय जनावरं किंमत अंदाजे 13 लाख रुपये, तर यामध्ये टाटा ट्रक MH 11 CH 8599 किंमत अंदाजे 20 लाख रुपये, एकूण मुद्देमाल 33 लाख रुपये. सदर प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून खालील कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी व त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार हरीश भोये, रमेश गांगर्डे, हृदय घोडके, लक्ष्मण खोकले, गणेश लोंढे, संतोष खैर, सुयोग सुपेकर, सोमनाथ झांबरे, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, जालिंदर माने, प्रमोद जाधव, उमाकांत गावडे, अरुण मोरे, सारिका दरेकर, सुवर्णा गोडसे यांनी केले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.